गुजरातमधील वडोदरा जिल्ह्यातील हरणाल मोटनाथ तलावात एक नाव पलटी होऊन झाली दुर्घटना. या दुर्घटनेत बारा विद्यार्थी व दोन महिला शिक्षकांचा मृत्यू. नावेत जास्त लोड झाल्याने झालेली ही दुर्घटना. सदर नावेची बारा जणांची कुवत असून त्यात जवळपास सव्वीस जण नावकऱ्यांनी बसवले होते. त्यात वीस विद्यार्थी व चार शिक्षक व दोन नावकरी असे होते. पाण्यात वीस फूट खड्ड्यात नाव पलटी झाल्याने बारा विद्यार्थी व दोन शिक्षिका अशा चौदा जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. रेखीव पथकाचे मदतकार्य सुरू झाले. गुजरातचे मुख्यमंत्री श्री भूपेंद्रजी पटेल यांनी दोषीवर सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले. आरोपीवर तीनशे चार, तीनशे आठ, एकशे चौदा कलमांतर्गत गुन्ह्यांची नोंद झालेली असून मृत्यू पावलेल्यांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजाराची तात्काळ मदत जाहीर केली. गौतम बोरकर, प्रवासी प्रतिनिधी, गुजरात, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars.